करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
हे चित्र आपण सगळं पाहतोय, यामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचा आमचा पक्ष आहे. उमेदवारी जरी जाहीर होण्यासाठी पुढं मागं थोडा कालावधी होत असला तरी योग्य उमेदवार आणि मोदीजींचं गेल्या दहा वर्षातलं काम या बळावर आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. मी आज खात्रीशीर सांगू शकतो की महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला जर आपण बघितलं तर काँग्रेसच्या तुरळक दोन सीटा दोन जागा निवडून आलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. त्यासुद्धा जे आमचे नवीन आमच्यामध्ये आलेले नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब हे होते, त्यांच्यामुळं तो काँग्रेसला फायदा झाला होता. तो आज ते आता आमच्यासोबत आहेत. त्यामुळं या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये एकही जागा मिळणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.